एम बी न्यूजच्या सर्व प्रेक्षकांना नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
नवीन वर्षाच्या तुम्हा सर्वांना माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा.
आणि आपलं एम बी न्यूज परिवारामध्ये स्वागत आहे.
या नवीन
आठवड्यामध्ये सर्वाधिक मतांनी लीड घेऊन जिंकून आलात.
परळीकर जनतेच्या चरणी वंदन करते. नवीन विकास पर्व आपण चालू करणार आहोत.
सर्वात मोठं तुमच्यासमोर एक आव्हान असं आहे,
त्या दृष्टीने अडचण खरं तर खूप अत्यंत आवश्यक अशी गोष्ट आहे ही.
पाच दिवसांनी शहराला पाणी येतं, विक्रेते हे रस्त्यावरती बसतायत.
वेळेवर पाणी मिळणं हा त्यांचा हक्क आहे. घेण्यासाठी हालचाली चालू आहे.
थोडासा जरा वेगळा वाटेल.
याबाबत वेगळे पण पाहाल. आणि परळीच्या विकासासाठी जे जे काही करावं लागेल ते सर्व करण्याची माझी तयारी आहे.
नमस्कार, एम बी न्यूजच्या सर्व प्रेक्षकांना नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आपण या नव्या वर्षाची सुरुवात आपल्या परळी वैजनाथ नगरीच्या प्रथम नागरिक असलेल्या सौ पद्मश्री बाजीराव भैया धर्माधिकारी यांच्या मुलाखतीद्वारे करत आहोत. वहिनी, आपलं एम बी न्यूज परिवारामध्ये स्वागत आहे. आपण मराठवाड्यामध्ये सर्वाधिक मतांनी लीड घेऊन जिंकून आलात, त्यासाठी सर्वप्रथम एम बी न्यूजतर्फे आणि परळीकरांच्या वतीने आपले मनपूर्वक अभिनंदन.
धन्यवाद.
तसेच आपल्या पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा. लवकरच आपण पदभार स्वीकारणार आहात, तर आपली पुढची वाटचाल कशी असेल?
सर्वप्रथम मी परळीकर जनतेच्या चरणी वंदन करते. आपल्या परळी विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार तसेच माजी मंत्री आदरणीय धनंजयजी मुंडे साहेब आणि आपले पर्यावरण व पशुसंवर्धन मंत्री आदरणीय पंकजाताईसाहेब मुंडे यांच्या नेतृत्वाखाली परळीकर मायबाप जनतेने मला भरघोस मतांनी विजयी केले आणि भरभरून मला प्रेम आणि आशीर्वाद दिले, त्याबद्दल सर्वांचे मी मनापासून आभार मानते. तसेच नवीन वर्षाच्या तुम्हा सर्वांना माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा. या नवीन वर्षामध्ये आपल्या सर्वांना आपल्या आपली परळी नवीन वाटचाल करणार आहे आणि एक नवीन विकास पर्व आपण चालू करणार आहोत. त्या दृष्टीने सर्वात पहिल्यांदा सुरुवातीला आपण परळीच्या विकासासाठी आणि पुढील वाटचालीसाठी, स्वच्छ परळी करण्यासाठी, सुंदर परळी करण्यासाठी आपल्या परळीतल्या ज्या मूलभूत गरजा आहेत, स्वच्छता असेल, पाणी पुरवठा असेल किंवा वीज पुरवठा असेल, या ज्या मूलभूत गरजा आहेत त्या गरजांवर आपण सर्वप्रथम काम करणार आहोत. एक निश्चित असं वेळापत्रक करणे त्या आणि एक अशी हेल्पलाईन तयार करणे चोवीस तास, कुठलीही मूलभूत समस्येच्या बाबतीतली त्यांची कुठली अडचण असू द्या, आपण सोडवण्याचा प्रयत्न करणार आहोत.
इथे सर्वात मोठं तुमच्यासमोर एक आव्हान असं आहे की मागची चार वर्ष इथे नगर परिषदेमध्ये प्रशासक होते, त्या पूर्वीच्या काळामध्ये बरेच प्रकल्प आहेत की जे दहा दहा वर्षांपासून रखडलेले आहेत. डॉक्टर भालचंद्र सार्वजनिक वाचनालय असेल किंवा राष्ट्रमाता जिजामाता उद्यानाचं काम असेल, असे बरेच प्रकल्प आहेत की जे रेंगाळलेले आहेत, त्याबद्दल आपण आपली काय भूमिका असेल?
त्याबद्दल आपलं भालचंद्र वाचनालय जे आहे ते तयार आहे आणि मला तिथे जाऊन आता आढावा घ्यायचा आहे, पाहणी करायची आहे आणि तिथे ज्या अत्यावश्यक सोयीसुविधा आहेत त्या उपलब्ध करून देणे, तसेच भालचंद्र वाचनालयाच्या वरच्या मजल्यावरती आपल्या परळीतील समस्त विद्यार्थ्यांसाठी एक अभ्यासिका तयार करायची आहे. तसेच डिजिटल लायब्ररी पण आपल्याला तिथे विद्यार्थ्यांना उपलब्ध करून द्यायची आहे.
ओके.
आणि कुठल्या परीक्षेसाठी कुठले पुस्तक वापरायचे यासाठी मार्गदर्शन करणारे आपण तिथे मार्गदर्शकसुद्धा नेमणार आहोत. आणि त्याचबरोबर परळीतले इतर जे काही प्रकल्प आहेत त्यांची देखील पाहणी करायची आहे, आढावा घ्यायचा आहे आणि त्याच्यावरती लवकरात लवकर ते पूर्णत्वास नेण्याचा आमचा प्रयत्न असेल.
दुसरा एक महत्त्वाचा मुद्दा आहे की मोठ्या मोठ्या शहरांमध्ये राईट टू पी ही चळवळ महिलांसाठी चालवली जाते. तसाच काहीसा प्रकार परळीमध्येही महिलांची मोठ्या भागामध्ये असेल किंवा बाहेर गावात येणारे जे आहेत भाजीपाला विक्रेते, त्यांची अडचण होते की त्यांना महिलांना सार्वजनिक शौचालयासाठी मुतारी किंवा हे उपलब्ध नसतात, तर त्या बाबतीतही आपण काही पावलं उचलणार आहात का?
हो, निश्चितच. तुम्ही प्रचारादरम्यान ऐकलं असेल, माझ्या तोंडून बरेचदा आलेलं आहे की महिलांना मोंढा भागामध्ये फिरत असताना किंवा इतरही शहराच्या भागामध्ये फिरत असताना स्वच्छतागृह नसल्यामुळे बऱ्याच अडचणींना सामोरं जावंसं लागतं आणि ही अडचण खरं तर खूप अत्यंत आवश्यक अशीच गोष्ट आहे. ही महिलांना उपलब्ध करून देणे गरजेचे आहे. आणि सार्वजनिक स्वच्छतागृहासाठी आपण स्वच्छ भारत अभियान आणि नगर परिषद निधी याच्या माध्यमातून लवकरात लवकर महिलांसाठी स्वतंत्र आणि सुरक्षित असे स्वच्छतागृह उपलब्ध करून देण्याचा आपण प्रयत्न करू.
अजून एक मुद्दा आहे की वाण धरण आहे, त्याच्यामध्ये मुबलक पाणी साठा उपलब्ध आहे, परंतु पाण्याचं जे वेळापत्रक आहे पाच दिवसांनी शहराला पाणी येतं, तर त्याबाबतही बऱ्याच नागरिकांच्या मागणी आहे की ते पाणी म्हणजे ते दिवस कमी करून दोन किंवा तीन दिवसांचा गॅप द्यावा, तर त्याच्याबद्दलही आपण काही पावलं उचलणार आहात का?
हो, कारण पाणी ही आपली मूलभूत गरज असते आणि पाणी नसेल तर जनजीवन ठप्प होत असतं आणि नागरिकांना वेळेवर पाणी मिळणं हा त्यांचा हक्क आहे. त्यासाठी आपण पूर्ण पाहणी करून घेऊ घेऊयात आणि एक नियोजनबद्ध असं वेळापत्रक तयार करून त्या पद्धतीनं पाणी पुरवठा करण्याचा आम्ही प्रयत्न करू.
पुढचा आपला प्रश्न असा आहे की शहरामध्ये पहिले महात्मा फुले भाजी मंडई होती. महात्मा फुले भाजी मंडई च्या नंतर तिथल्या भाजी विक्रेत्यांना हे रस्त्यावरती गेल्या अनेक वर्षांपासून, जवळपास गेल्या दोन ते तीन दशकांपासून भाजी विक्रेते हे रस्त्यावरती बसत आहेत.
तर त्याच्यामुळे होतं असं की वाहतुकीला अडथळा देखील येतो, प्लस त्या याच्यावरती भाजीपाल्यावरती धूळ राख जी असते ती पडल्यामुळे ती त्याची हायजीन सुद्धा राहत नाही. तर त्या अनुषंगाने नगरपालिका काही भाजी विक्रेता संकुल किंवा काही असं बाजार समितीच्या संयुक्त विद्यमाने काही करण्याचा काही प्रस्ताव आहे का?
आमचा असा प्रयत्न असणार आहे. आम्ही भाजी विक्रेत्यांसोबत, आपल्या परळीतील नागरिकांसोबत आणि आपले नगर माझे जे सहकारी नगरसेवक आहेत आणि जे व्यापारी आहेत त्यांच्या संयुक्त विद्यमाने आणि नगर परिषदेच्या माध्यमातून एक अशी जागा उपलब्ध करून देण्याचा आपण प्रयत्न करूयात आणि तिथे एक स्वतंत्र भाजी मंडई स्थापन करण्याचा देखील विचार आहे. त्यामुळे कसं होईल की पूर्ण स नागरिकांना स्वच्छ आणि निरोगी भाजीपाला भेटेल आणि त्यामुळे आपल्या परळीच्या जनतेच्या आरोग्यामध्ये निश्चितच सुधारणा होईल.
आपण लवकरच पदभार स्वीकारणार आहात तीन जानेवारीला असं कळतंय. त्यानंतर सर्वसाधारण सभा देखील होईल, तर त्या अनुषंगाने काही हालचाली आहेत?
सध्या पदभार घेण्यासाठी हालचाली चालू आहेत. अगोदर आम्ही पदभार स्वीकारणार आहोत. तीन जानेवारीला दोन वाजताची वेळ आपली ठरलेली आहे. पदभार घेऊन नंतर मग पुन्हा सभेचे आम्ही नियोजन करू.
आणि एक प्रश्न थोडासा जरा वेगळा वाटेल, परंतु बहुतांश ठिकाणी महिला ज्या नगराध्यक्ष असतात किंवा नगरसेविका असतात किंवा कोणत्याही संस्थेमध्ये जातात त्या एक रबरी शिक्का म्हणून किंवा एक स्टॅम्प म्हणून बघितलं जातं किंवा झेंडावंदनापुरत्याच फक्त त्या नगराध्यक्ष असतात. तर याबाबत आम्हाला वेगळे पण बघायला आवडेल परळीकरांना.
निश्चितच तुम्ही याबाबत वेगळे पण पाहाल. मी वीस वर्ष घर सांभाळलं आहे आणि माझ्या पतींनी मला सांगितलं आहे की तू घराची जबाबदारी समर्थपणे निभावून नेलेली आहेस, आता तू परळीची जबाबदारी घे म्हणून. त्यामुळे मी त्या त्या दृष्टीने निश्चितच प्रयत्नशील असेल आणि परळीच्या विकासासाठी जे जे काही करावं लागेल ते सर्व करण्याची माझी तयारी आहे.
होमवर्क तर झालेलं आहे, आता प्रॅक्टिकलची वेळ आहे. एम बी न्यूजतर्फे पुन्हा एकदा प्रेक्षकांना आणि तुम्हाला नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा आणि आपल्या पुढील वाटचालीसाठी मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद. धन्यवाद.
धन्यवाद.